दादा काय तुमची भूमिका शेतकरी अडचणीमध्ये आहेत प्रश्न मार्गी लागत नाही सरकार आपल्या विचाराचा आहे बघा पॉलिसी म्हटल्यानंतर सरकार म्हणजे जनता असते शेवटी एखादी खुर्ची एखाद्या पदाच्या निमित्ताने असते म्हटल्यानंतर त्याच्यावर आपल्याला राजकारण करता येणार नाही पण ना ही गोष्ट निश्चित आहे गेले दहा वर्ष ही गोष्ट गेले दहा वर्षे ही गोष्ट दिल आपण जी पाहतोय कि या संपूर्ण एम एस एच्या टॉवरच्या बाबतीमध्ये किंवा हाय पॉवरच्या बाबतीमध्ये जो डिसिजन गेले मागच्या दहा वर्षात चालू आहे चा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही पाहतोय ग्रामपंचायती आहेत तिथल्या लोकांशी करतव्यवहार झालाय का त्यांच्याशी डायलॉग झालाय का त्यांचं काय म्हणणं आहे कुठलीही पॉलिसी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कुणालाच करता येणार नाही आणि बाकीच्या इतर भागाची गोष्ट वेगळी नगर जिल्हा हा फार वेगळा आहे नगर जिल्हा हा ऐंशी टक्के असला दुष्काळी असलेला जिल्हा आहे परंतु पुणे जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे एकतर पूर्वी आमची एकत्र कुटुंब होते त्यावेळेला दहा एकर जमीन होती आज सगळ्यांचं ज्यावेळेस विभाजन झालं आहे त्या प्रत्येकाच्या म्हटलं एक एक एकर जमीन आलेली आहे मग अशा परिस्थितीमध्ये शासन याच्यामध्ये विचार करत आहे का आमच्याशी डायलॉग करत आहे का अर्ज होत नसेल पोलिस बळावर तुम्ही जर काम करणार असाल तर ते पोलिस बळाचं काम आम्ही होऊन देणार नाही आणि तुमचं म्हणणं आहे की हा एक्सपर फिल्डर आहे किंवा आम्हाला फार अतिवेगाची जलद गतीची लाईन पाठवायची आहे तर तुम्हाला बरेचसे मार्ग आहेत ना तुम्ही थोडा खर्च वाढवा तुम्ही या टावरच्या वतीमध्ये अजूनही उपाययोजना आता टेक्नॉलॉजी आता चेंज झालेली आहे तुम्हाला कशाला शेतीचं नुकसान करायचं आहे जर आमच्या आलो केलं तर आम्ही सांगू ना आम्ही अनेक काही देश फिरलेलो आहे आम्हाला माहीत आहे की आता नवीन टेक्नॉलॉजी काय आलेली आहे म्हणजे हे कशासाठी शेतकऱ्यांना व कशासाठी आणि हा अन्याय माझ्या दृष्टीने हा थांबला पाहिजे आणि पॉलिसीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी समजा त्याच्यामध्ये मिसकम्युनिकेशन असेल किंवा कि काही अधिकारी स्वतःच्या छातला चा चा वाळू लावून मी पूर्ण करून दाखवतो अशा आविर्भावामध्ये असतील तर त्यांना मला सांगायचं आहे की शासनाचे तुम्ही शेतकरी आणि शासनामध्ये तुम्हाला मध्यस्थी म्हणून काम करायचा निर्णय दिलेला आहे याचा अर्थ तुम्ही प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर अंगर तुम्ही ठरू शकता मानसिक त्याच्या बाजूने आहे काय आमचा विरोध होता आहे आणि तो कायम स्वरूपी राहणार आहे एवढं मग सांगायचं आता निवडणूक पुढ्यात आहे सरकार टेम्परेरी हा विषय होल्ड ठेवू शकतो किंवा थोडंफार टेम्परेरी मार्ग काढू शकतो कायम स्वरूपी हा प्रश्न निकाली निघावा म्हणून शरद सोनवणे यांची भूमिका काय आहे मला मोठा प्रश्न पडला काल कळाल्यापासून मला जीवन शिंद्यांचा फोन आला आणि मला विशेष वाटलं अहो गणपतीमध्ये आपण जर म्हटलं ना एखादा मोठा मंडळ आहे तर ते पोलीस पाठवा किंवा एखादी गोष्ट आपल्याला मिरिटची असेल एखाद्या तालुक्यातल्या कामाची आणि आपण त्याला म्हटलं की साहेब इथं जरा पोलीस खाता आम्हाला लागणार आहे मनुष्यबळ लागणार आहे त्यामुळे ते सांगतात की गणपतीमध्ये साहेब सॉरी आम्ही काय तुम्हाला मदत करू शकत नाही मग असं काय याच्यामध्ये कुणाचा इंटरेस्ट मला आज काय कळलेलं नाही म्हणजे नेमकी गणपतीच्या कालखंडामध्ये तुम्हाला एवढी मोठी फोर्स पाडा आणि एवढा मोठा पोलीस भेटता कसं काय हा मोठा घन प्रश्न आहे आमच्यासाठी सुद्धा मला असं वाटतं तर हे चुकीचं आहे भूमिका मी तुम्हाला मागाशीच सांगितलेली आहे आमच्याशी कुणाचे डायलॉग केल्याशिवाय म्हणजे शेतकऱ्यांशी शेतकरीचे प्रतिम काम करणार आम्ही सर्व मंडळीचा बसलेले आहे तालुक्यातले की शेद्की जा शेद्की जा या सगळ्या लोकांना असं वाटतं की शेतकरीचं शेतीचं नुकसान होऊ नये त्यामुळे आम्ही निश्चितपणे या बाबतीमध्ये आज या पॉलिसीच्या बाबतीतल्या त्यांच्या कुठल्याही आमच्याशी न चर्चा झाल्यामुळे आणि त्या पोलीस बळाचा जे वापर करतायत त्या पोलिस बळाच्या वापराला आमचा विरोध राहणार आहे कुठल्याही मार्ग चर्चेतून सुटतील पण चर्चाच करायची नाही आणि पोलीस बळ घेऊन यायचं पोलीस काही आम्हाला नवीन आहे का आम्हाला या गोष्टी बिलकुल सुद्धा पसंत ना पडलेल्या नाही आणि निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत सगळे सगळे भावी आमदार आहेत एकत्र आलेले शेतकऱ्यांना न्याय साथ एकत्र आता सांगितलं आधी आमच्यात काय भावी आमदार आहेत का नाही आहेत कोणा आमदार होईल का नाहीये तो भाग नंतरच आहे आपण एकत्र राजकारण म्हणून कोणीच पाहू नये मेहरबानी करून पण शेतकऱ्यांच्या जीवाच्या विषयावर मात्र आम्ही कालही एकत्र होतो आजही एकत्र आहे आणि शू आम्ही एकत्र राहील आमचा आदर्श कायम राहिलेला आहे इतर तालुक्यामध्ये जे दिसते ती तुतुंब आमच्यामध्ये निश्चित नाही ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांचा विचार करतो त्यामुळे राजकीय काय विषय असू शकत नाही हा विषय आहे आम्ही एकजूट होतो आहे आणि राहणार आहोत माझं म्हणलं की लोकप्रतिनिधी हा तालुका वाऱ्यावर सोडल्या मागच्या पाच वर्ष त्यांच्या लक्षातली जनता सिस्टम त्यांचा ऐकत नाही किंवा सिस्टीम त्यांच्याशी करेक्ट नाही आहे दर तीन महिन्याला एक बैठक असते आमदारांची सर्व डिपार्टमेंटला घेऊन तुम्ही त्यांचा रेकॉर्ड चेक करा जेवढे काही बिमटचे हल्ले झाले त्यांनी एकही मिटिंग लावली नाही दर तीन महिन्याने मिटिंग लावायची असते सगळ्या समन्वय साधण्यासाठी मग तुमचं होम डिपार्टमेंट म्हणजे या तालुक्यातल्या चारही पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय किती हत्या झाल्यात किती बलात्कार झालेत किती चोऱ्या झाल्यात किती दरोडे झालेत दर तीन महिन्याची बैठक दाखवा बिमट हल्ले पिंजरे किती लावलेत आपल्या उपाययोजना काय असल्या पाहिजेत आपल्याला काय कमतरता आहे का विजेच्या बाबतीमध्ये विजेची काय परिस्थिती आहे आपल्याला काय पद्धतीची लोकांची मागणी आहे त्यांना सोर्सेस काय आहेत त्यांची मागणी किती आहेत त्यांना कृषी पंपांचा काही डिमांड आहे का लाईटीचा अवेअरनेस आहे का या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या ज्या तुम्हाला पाण्याचा विषय असेल म्हणजे आमदार ही अशी खुर्ची आहे तुम्हाला दर तीन महिन्याला हे सगळ्या डिपार्टमेंटला तुम्हाला सेंट्रलाइज करून त्याचे सगळे आढावे घ्यावे लागतात त्यांची जंत्री तुमच्यावर ठेवी लागते मागच्या तीन महिन्यापूर्वी आता या तीन महिन्यामध्ये काय त्याच्यामध्ये बदल झालाय का त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट झाले की नाही हा मारकावे जोपर्यंत आमदार घेत नाही तो पण आमदार की त्यांना कळलं नाही असं म्हणतात तालुक्याचा आमदार हे कनेक्टिव्हिटी आहे आम आमची आमचा विश्वास त्यांच्या खांद्यावर आहे साडेपाच लाख लोकांचं ते प्रतिज्ञा करतात सरकार कोणाची असू दे सरकार येतात आणि सरकार अर जातात अरे मग तालुका तर ता आपला आहे ना गाव जरी पिंपळवंडी असेल तर ता तालुका जुन्नर आहे डमल यांचं गाव जरी उतरं असेल पण तालुका जुन्नर आहे चौकोले साहेबांचं गाव जरी वडगावांचा असेल पण तालुका जुन्नर आहे अहो आम जुन्नर म्हणून तुम्ही आमचा जेव्हा प्रतिज्ञा करता सर्वांचं सर्व पक्षीय लोकांचं त्याच्यामध्ये राजकारणचा विषय जात आहे पॉलिसीस ज्या आहेत त्या पॉलिसीच्या अवती तुम्हाला संघर्ष करावा लागेल ना केंद्राशी राज्याशी आणि तो जर तुम्ही करणार कर्नाटक त्या खुर्ची जर आम राखणार नसाल तो उपयोग काय म्हणजे तुम्हाला मग काय कळलं खासदार जे असतात त्यांनी यातला संघर्षाचा पावित्र उचलला पाहिजे आणि दर तीन महिन्याला तुम्ही आढावा बैठकी घेतली पाहिजे नाहीतर तुम्हाला मी सांगतो अधिकारांना शिंग फुटतात ते काही चांगले नाहीत शेतकरी एक आगे आगे ना, का, हम मी मी पण एक शेतकरी आहे पण शेतकऱ्यांच्या या अडीअडचणी सरकारनी सरकारने समजून न घेता डायरेक्ट जो आज आमच्यावर घात केलेला आहे तो सरकारने विचार करावा आमच्याकडे वीस पंचवीस गुंठे जी काही शेतजमीन आहे त्याच्यातही ते पाटबंधारे रेल्वे हे असे वेगवेगळे प्रकल्प जाऊन आमची उपजीविका जर सरकारने हिरावून घेतली तर आम्ही कोणाकडे बघायचो